भर पावसात ट्रक चालकाची माणुसकी, रस्त्यात साठलेल्या पाण्यात अडकली तरुणी, तेवढ्यात चालक देवासारखा धावला. आणि पुढे काय झाले पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर मुसळधार पावसाने सध्या महाराष्ट्रात अनेक राज्यात झोडपून काढलेले आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी रस्ते पाण्याखाली गेलेले आहेत, तर सार्वजनिक ठिकाणी वाहतूक व्यवस्था कोलमडलेली आहे. सध्या ती स्थिती पावसाची आहे, तर काही ठिकाणी पूरस्थिती निर्माण झालेली आहे. विशेषमध्ये अनेक शहरांमध्ये पाणी रस्त्यांना नद्याचे स्वरूप प्राप्त झालेले आहे. अशातच परिस्थितीत सर्वांना फटका बसत आहे. सर्वसामान्य लोकांनाही बसतो. मुसळधार पावसामुळे कामावरून घरी पोहोचण्यासाठी मोठमोठ्या अडचणींना सामना करावा लागतो. सध्या तर सध्या सोशल मीडियावरती भर पावसात माणुसकीचे दर्शन घडवणारा व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तरुणी अडकलेली दिसते, तेवढ्यात ट्रक चालक देवासारखा धावत येतो आणि तिच्या ज्या प्रकारे मदत करतो ते पाहून लोकांनी त्याचे कौतुक केलेले आहे. आपणास या व्हिडिओबद्दल काय वाटते आपण कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता.